बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना देण्यात आलेल्या तक्रारीची. सध्या पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी विधानसभा मतदारसंघाचे राजकारण चांगलेच ढवळून निघालंय. भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुडाचे राजकारण होत आहे का, असा सध्या प्रश्न उपस्थित होतोय. कारण नुकतेच महाविकास आघाडीकडून अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात भोसरी विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी फ्लेक्सबाजी करण्यात आली होती. तसेच आमदार महेश लांडगे यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांवर दबाव आणून हे फ्लेक्स काढल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तसेच लोकशाही पद्धतीने आम्ही प्रचार करत असताना विरोधकांकडून सूडबुद्धीने आमच्या प्रचारात अडथळे अन्यथा षडयंत्र रचले जात आहे, असा आरोप करण्यात आलाय. त्या अनुषंगाने भोसरी विधानसभा मतदारसंघात असणारे माजी नगरसेवक व अजित गव्हाणे यांच्या समर्थकांकडून गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांची भेट घेण्यात आली व त्यांना या तक्रारीचे पत्र देण्यात आले. नेमके काय आहे प्रकरण याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
खऱ्या अर्थानं आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, पण त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर भोसरी विधानसभा मात्र वेगळ्याच चर्चेचा विषय ठरलाय. कारण या ठिकाणी सुडाचं राजकारण होत आहे का हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. कारण काही दिवसांपूर्वी जे आहे महाविकास आघाडीकडून खास करता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून भोसरी विधानसभा मतदारसंघातला भाग असलेला त्रिवेणीनगर असेल, रुपीनगर, तळवडे परिसरात जे आहे फ्लेक्सबाजी करण्यात आली होती. मात्र विरोधकांकडून जे आहे ते फ्लेक्स उतरवण्यात आले. विशेष म्हणजे हे जे फ्लेक्स उतरवण्यात आले ह्याच्यात पोलिसांचा हात आहे असा आरोप आहे. आपल्यासोबत स्वतः अजित गव्हाणे आहेत. अजित भाऊ, आज पोलीस आयुक्तालयात तुम्ही आलात, विनयकुमार चौबेंची पोलीस आयुक्तांची तुम्ही भेट घेतली, एक पत्र दिलेले, नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
आज आम्ही चौबे साहेबांची भेट घेतली. परवा दिवशी जेव्हा हे प्रकरण झालं, म्हणजे आम्ही जे काही फ्लेक्स लावले होते आणि तो निवडणुकीचा प्रचाराचा एक भाग असतो आणि प्रत्येक वेळी अशा पद्धतीचे फ्लेक्स सगळेच उमेदवार आणि सगळे पक्ष लावत असतात. परंतु ते फ्लेक्स लावल्यानंतर समोरच्या उमेदवारांना त्याच्यात दिसायला लागलं की आता आपल्याला अपयश येते, आपले ज्या काही चुका आहेत, आपले जे काही आपल्याकडनं 10 वर्षात जी कामं झाली नाही ती जनतेसमोर मांडण्याचा समोरचे पक्ष प्रयत्न करतोय आणि मग याच्यातनं आपलं पराभव होईल या भीतीपोटी अशा प्रकारचा त्यांनी हा उद्योग केलेला आहे. आणि ते करताना त्यांचे काही कार्यकर्ते आणि पोलिसांची पण मदत घ्यायचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला, महापालिकेची मदत घ्यायचा प्रयत्न केला आणि पोलीस आणि महापालिका याच्यावरती प्रेशर टाकून अशा प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आम्ही त्याला विरोध केला. आम्ही पोलीस यंत्रणेची संबंधित PI जे आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्यांना आमची बाजू सांगितली. त्यांनाही पटलं की बा तुम्ही जे करताय ते योग्य करताय, परंतु तरी पण कुठंतरी दडपशाही आणि हुकुमशाही जी त्यांची आहे ती त्या ठिकाणी चालू राहिली. आणि आज म्हणून आम्ही चौबे साहेबांच्या कानावर हा विषय सांगितला. आम्ही जे काही प्रिंट केलं तेही त्यांना दाखवलं आणि त्यांनी मान्य केलं याच्यात गैर काही नाही. आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये हे असं होत असतं. शेवटी त्यांनी काय काम केले त्यांनी सांगायचे आणि 10 वर्षात त्यांनी काही काम केलं नाही ते सांगण्याचं काम आमचं आहे. आणि जे नागरिकांच्या हिताचे प्रश्न आहेत, जे झाले नाहीत, जे प्रलंबित आहेत, ते मांडण्याचा प्रयत्न त्या फ्लेक्सच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. यापूर्वी त्यांनी अशाच पद्धतीने केलेलं आहे. जेव्हा 2014ला पहिल्यांदा त्यांनी त्या ठिकाणी लांडे साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवली, त्यावेळेस त्यांनी असेच मोठ्या प्रमाणात फ्लेक्स होर्डिंग्स लावले. आम्ही त्याला कधी विरोध केला नाही. शेवटी नागरिक ठरवणार ना मतदान कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं. न केलेलं त्यांचं काम आहे, त्यांनी काय केलं. आमचं काम आहे नाही केलं ते सांगण्याचं. महापालिका निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी अशाच प्रकारे होर्डिंग्स लावले होते, त्याला कधी आम्ही कोणी विरोध केला नाही. शेवटी तो त्यांचा अधिकार, लोकशाहीनी घटनेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला जी घटना आणि जी लोकशाही दिली, त्या घटनेने आणि लोकशाहीने जो दिलेला अधिकार आहे तो अधिकार वापरण्याचा प्रत्येक माणसाला अधिकार आहे आणि त्या अधिकारात आम्ही करतो. अशा पद्धती हुकुमशाही, दडपशाही कदापि देशातली, महाराष्ट्रातली जनता खपवून घेणार नाही. त्याच्यामुळं आज त्यांना त्यांचा पराभव दिसू लागल्यामुळं, त्यांची पायाखालची वाळू सरकल्यामुळं अशा प्रकारच्या त्यांच्याकडनं घटना घडतायत. आणि त्याच्यामुळं आज चोबे साहेबांनी आम्हाला अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी सांगितलं की मी माझ्या टीमशी बोलतो आणि तुम्ही तुमचे होर्डिंग्स लावू शकता, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचं कॅम्पेन अधिक जोमाने कामाला लागणार आहोत.
खरं तर तुम्ही कॅम्पेन करताय म्हणताय, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आपापल्या पद्धतीने प्रचार प्रसार करावा, कोणावर टीका टिप्पणी करायचा हा त्यांचा त्यांचा अधिकार आहे. मात्र कुठेतरी असं पाहायला मिळतंय की शासकीय यंत्रणांचा गैरवापर करून जे आहे दडपशाही आणून जे आहे हे अशा पद्धतीने फ्लेक्स उतरवण्यात येतात, ते काय सांगाल?
त्यांची जी वर्किंग स्टाईल आहे, जी कामाची पद्धती अशीच राहिलेली ना, प्रत्येक वेळी अशा पद्धतीने प्रेशर करून आणि फार काळ चालत नाहीत या गोष्टी. शासकीय यंत्रणेला पण शेवटी जे पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, यांना शेवटी जे कायद्यात आहे, जे नियमात त्याप्रमाणेच काम करावं लागणार आहे. आणि जो कोणी कायद्यात आणि नियमात काम करत नाही त्याला पुढे जाऊन अडचणीला सामोरं जावं लागतं ना. आणि प्रशासनाच्याही लक्षात येतं ना की बरोबर कोण आहे आणि चुकीचं कोण आहे. आणि प्रशासनाच्या, महापालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या सगळ्यांच्या लक्षात आणि नागरिकांच्याही लक्षात येते कशा पद्धतीने हे लोक काम करतात. मागच्या या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी कसा चुकीची सत्तेचा वापर केला. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी असं केलं तर त्यांचं नुकसान त्यांना, त्याचं नुकसान त्यांनाच होणार, आम्हाला फायदाच होणार आहे. नागरिक आमच्यावर आहे, त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की बदल होणार आहे.
आज सर्व जे आजी माजी नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तुम्ही आज साहेबांची भेट घेतलेली आहे, काय आश्वासन दिलेले आहे?
हे साहेबांनी त्यांच्या खाली जे DCP आहेत त्यांच्याशी साहेब बोलतील आणि त्या संबंधित PI ना निरोप देतील आणि जे कायदेशीर आहे ते करण्यासाठी त्यांनी सांगितलेले. त्याच्यामुळं आम्ही सुरू करणार आहोत आमचं कॅम्पेन जे आहे ते.
खरं तर आपण पाहतोय कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला होता ज्यावेळेस हे फ्लेक्स उतरवण्यात आले होते, ज्या भागात ते फ्लेक्स उतरवण्यात आले होते त्या भागाचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. भालेकर साहेब, एकंदरीत आपण पाहतोय की जे फ्लेक्स बाजी तुमच्या इथं मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती, तुम्हाला जेव्हा कळालं की असा असा प्रकार घडतोय त्यावेळेस काय घडलं होतं नेमकं?
ज्यावेळेस आम्ही आमच्या प्रभागामध्ये, ज्या भोसरी विधानसभेमध्ये आमचा जो प्रभाग होतो तळवडे रुपीनगर, त्या परिसरामध्ये आम्ही सगळे प्रश्न विचारायचे, जी कामं भोसरी मतदारसंघात गेल्या 10 वर्षामध्ये प्रलंबित आहे, अशा प्रलंबित प्रश्नाबद्दल आम्ही आवाज उठवला होता आणि आमच्या प्रभागामध्ये फ्लेक्स लावले. पण ज्यावेळेस रात्री आम्हाला रात्री 1-1:30 वाजता फोन आला परवा दिवशी की त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन अंतर्गत त्या ठिकाणी फ्लेक्स काढायचं काम चालू आहे. आम्ही त्या ठिकाणी सर्वच आमच्या प्रभागातील सर्व नगरसेवक असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या ठिकाणी गेले असता काही फ्लेक्स काढून झाले आणि काही फ्लेक्स काढायचे राहिले. तर त्या ठिकाणी आम्ही विचारलं त्यांना की तुम्ही फ्लेक्स का उतरवता? त्यांनी सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी कॉल आलेला आहे की त्या ठिकाणी समाजात तेढ निर्माण करणारे असे फ्लेक्स लावलेले आहे. मग आम्ही त्या ठिकाणी सर्वांना पोलीस जे तिथं अधिकारी होते त्यांना विचारलं याच्यावरती काय असं चुकीचं काय दिले, ह्याच्यामध्ये आम्ही प्रश्न विचारले, कोणाचं नाव नाहीये काय नाहीये, प्रश्न विचारायचा संविधानाने आम्हाला, भारताच्या संविधानाने आम्हाला अधिकार दिलाय, त्या अनुषंगाने आम्ही प्रश्न विचारले, त्यांना ते पटलं, त्या ठिकाणी ते निघून गेले. त्यांच्याबरोबर ती पोलीस प्रशासनाबरोबर एवढा प्रचंड दबाव होता, त्यांच्या गाडीमध्ये ते फ्लेक्स उतरवणारे कर्मचारी सुद्धा त्यांच्या गाडीमध्ये होते. तर आम्ही त्या ठिकाणी ते अटकाव केल्यानंतर ते निघून गेले. तर त्यानंतर आम्ही त्या एक तासाभर आम्ही तिथून गेलो. रात्री परत 3 नंतर ते राहिलेले फ्लेक्स उतरवले. एवढा प्रचंड दबाव प्रशासनावरती होता. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग आम्ही होर्डिंग जे लावले होते रुपनगर तळवडे परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी जर महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासनाला हे कळलं की बाबा असं असं याच्यामध्ये काय वावगं नाहीये, त्यानंतर त्या दुसऱ्या रात्री स्वतः भाजप आमदारांचे, भोसरी विधानसभेचे भाजपचे आमदार आहे, त्यांचे स्वतः कार्यकर्ते आलते. एवढी दडपशाही आज भोसरीतून येऊन तळवडेमध्ये दादागिरी करून ते फ्लेक्स उतरवायचं काम चालू होतं. त्या ठिकाणी आम्हाला कळाल्यावर आम्ही त्या ठिकाणी धाव घेतली, त्यांना जाब विचारला, तुमचा या ठिकाणी हा फ्लेक्स उतरवायचा काय अधिकार आहे, आम्ही लावलेले. तर त्यांनी सांगितलं की हे असं असं ह्याच्यामध्ये तुमचा फोटो नाही. आम्ही सांगितलं आम्ही लावलेले हे फ्लेक्स, आम्हाला प्रश्न विचारायची त्या ठिकाणी आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे. मग त्यानंतर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर ते लोक तिथनं निघून गेले. त्याच रात्री आम्ही देवरोड पोलीस स्टेशनला ते संबंधित जे भोसरी चे आमदारांचे कार्यकर्ते होते त्यांच्या विरुद्ध आम्ही FIR त्या ठिकाणी देवरोड पोलीस स्टेशनमध्ये दिलेले. आता हा सर्व प्रसंग आदरणीय अजित भाऊ गव्हाणे यांनी या ठिकाणी चौबे साहेबांना सांगितलेलं आहे. या ठिकाणी निश्चितच त्याच्यावरती कारवाई आणि अशा दडपशाहीला आम्ही सर्व नगरसेवक असला तर सर्व नगरसेवक भोसरी मतदारसंघातले अजित भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. नागरिकांचा सुद्धा प्रतिसाद प्रचंड आहे, त्यामुळे असल्या दडपशाहीला आम्ही घाबरणार नाही. जेवढी आपण दडपशाही गुंडगर्दी कराल तेवढ्याच जोमाने आम्ही काम करणार, आम्ही अजित भाऊंना आमदार करणार, हे आमचं या ठिकाणी सर्व पदाधिकारी नगरसेवकांचं पक्क आहे.
खरं तर पोलीस आयुक्तांनी आता आश्वासन दिलेलं आहे की अशा कोणत्याही प्रकारचे फ्लेक्स आता उतरवले जाणार नाही. आता तुम्ही पुन्हा एकदा फ्लेक्स लावणार, पुन्हा एकदा प्रचाराला सुरुवात करणार?
नाही, आमचं हे कॅम्पेनिंग आहे. प्रत्येक जण काय ना काय आता विधानसभेचं कॅम्पेनिंग करत असतो. हा आमचा कॅम्पेनिंगचा भाग आहे, आम्ही तो पूर्ण करणार. आमच्या प्रभागात पूर्ण झालेला, इतर प्रभागात पण आता तो आजपासून परत चालू होणार आणि तो कॅम्पेनिंगचा भाग आहे, आम्ही तो पूर्ण करणार, कारण तो आमचा अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर आम्ही करणार.
खरं तर आपण पाहतोय विधानसभा निवडणूक जवळ येते, त्या अनुषंगाने महाविकास आघाडीकडनं प्रचाराचा जोर वाढवण्यात आलाय. मात्र विरोधकांकडून जे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून जे फ्लेक्सबाजी करण्यात आली, कुठेतरी ते उतरवण्याचं काम करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे याच्यात शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून जे आहे हे फ्लेक्स उतरवण्याचं काम करण्यात आलं होतं. आता जर माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी शरदचंद्र पवार पक्षाचे जे आहेत पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. यांनी आज नुकतंच जे आहे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांची भेट घेतली होती. या संपूर्ण प्रकरणाचं जे आहे ते आता पोलीस प्रशासन देखील आढावा घेत आहे. त्याचबरोबर यांना देखील आश्वासन करण्यात आले की अशा आता यापुढे कोणत्याही प्रकारची फ्लेक्सबाजी जी आहे ती केली तर त्याच्यावर पोलीस कारवाई करणार नाही, असं देखील आश्वासन त्यांना देण्यात आलंय. कॅमेरामॅन मांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.